नमस्कार, आपल्या सर्वांचं चंदगड लाईव्ह न्यूजमध्ये हार्दिक स्वागत. आज आपल्यापर्यंत एक आगळी वेगळी बातमी जी बेळेभाट तालुका चंदगड येथील एक वेगळ्या पद्धतीने आज गेली दहा वर्ष इथले ग्रामस्थ, शिक्षक व जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी यांच्या पाठबळावर आज ग्रामस्थांनी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर इयत्ता पहिलीच्या वर्गात हे जे सहा ते सात विद्यार्थी प्रवेश घेणार आहेत त्यांची गावातून फेटा बांधून रथातून मिरवणूक काढून शाळेच्या आत प्रवेश करण्यापर्यंत त्यांना आणून सोडून त्यांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी, त्यांना वह्या, पुस्तके, पेन, पेन्सिल या सगळ्या त्यांना देण्यात आल्या. मुलांनी शाळेच्या दरवाजावर ज्या वेळेला रथाची एंट्री झाली त्यानंतर त्या मुलांचं शिक्षिकांनी स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर मुलांनी आनंदाच्या भरात धावत धावत वर्गात जाऊन बसले आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आपण पाहू शकता. त्यांच्याबरोबर स्थानिक ग्रामस्थ, शिक्षक व इतर जे या शाळेविषयी आदर आहे ती सर्व उपस्थित होती. मुलांना त्यांना फेटे बांधून जो गौरव सत्कार करण्यात आला त्याबद्दल मुलांच्या चेहऱ्यावरून एक वेगळं तेज आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या शाळेमध्ये डिजिटल शाळा विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात पाहता यावी म्हणून या शाळेमध्ये ग्रामस्थांनी आणि शिक्षकांनी स्वतःच्या व जिल्हा परिषदेच्या फंडातून ही कार्य केलेले आहे. यानंतर एका विद्यार्थ्याने आपले मनोगत व्यक्त केले.
या निमित्त आम्ही पहिलीच्या वर्गात आहोत, याचा मला खूप खूप आनंद होत आहे.
चंदगड लाईव्ह न्यूज, चेतन शेरेगार सह कॅमेरामॅन रोहित दुबदाळे, चंदगड.